SWARAJYA MARATHI NEWS, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
आमदार जयंतराव पाटील यांचे कट्टर समर्थक वाळवा तालुका युवक राष्ट्रवादीचे माजी सदस्य विनायक मोटे यांनी उभारलेल्या वसंत फार्म हाऊसचे उद्घाटन राजाराम बापू पाटील सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन प्रतिक पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष देवराज पाटील, सांगली जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष रणजित पाटील तसेच राजाराम बापू पाटील बँकेचे संचालक संजय पाटील यांच्या उपस्थितीत उद्घाटन सोहळा पार पडला. या निमित्ताने प्राध्यापक डॉक्टर योजना शिंदे पाटील, संचालिका, राजाराम बापू पाटील सहकारी साखर कारखाना व परिसरातील विविध संस्थांचे पदाधिकारी, मान्यवर, आप्तेष्ट व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. विनायक मोटे यांनी तांदूळवाडी येथील धनगर मळ्यात आकर्षक तसेच सुसज्ज फार्म हाऊस उभारले आहे. हे फार्म हाऊस पाहण्यासाठी वारणा पंचक्रोशीतील नागरिक गर्दी करत आहेत. विनायक मोटे हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते आहेत. आमदार जयंतराव पाटील यांचा विश्वास त्यांनी संपादित केला आहे. विनायक मोटे यांनी बांधलेल्या वसंत बंगल्याचेही उद्घाटन आमदार जयंतराव पाटील यांच्या हस्ते झाले होते. सामाजिक सहकार तसेच राजकीय क्षेत्रात विनायक मोटे यांनी आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. त्यामुळे या क्षेत्रात त्यांचा मित्रपरिवार मोठा आहे. सर्व क्षेत्रातील मान्यवर फार्म हाऊसच्या उद्घाटन प्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वराज्य मराठी न्यूज चॅनेलसाठी सागर जगताप, आष्टा.